प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. हटकर समाजाचा ऐतिहासिक दसरा मेळावा 2 ऑक्टोबरला घोरपडी येथे पारंपरिक उत्साहात साजरा होणार. हटकर समाजाच्या परंपरेला जपणारा आणि समाजहितासाठी एकत्र येण्याचा निर्धार व्यक्त करणारा पारंपरिक दसरा मेळावा यंदाही 2 ऑक्टोबर रोजी दुपारी 12:30 वाजता श्री मल्लू देवी मंदिर, घोरपडी येथे उत्साहात पार पडणार आहे. हा मेळावा सकल हटकर समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आला आहे. या मेळाव्याच्या माध्यमातून समाजातील विविध प्रश्न, शैक्षणिक प्रगती, आरक्षणाचे लाभ, राजकीय सहभाग अशा महत्त्वाच्या विषयांवर मंथन होणार आहे. भावी वाटचाल निश्चित करण्यासाठी आणि समाजातील नव्या नेतृत्वाला आकार देण्यासाठी हा मेळावा प्रभावी व्यासपीठ ठरणार आहे. समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा विशेष सत्कार व मार्गदर्शन सत्राचे आयोजन यामध्ये करण्यात आले आहे. नव्या पिढीचा यशाचा सन्मान करून त्यांना समाजासाठी प्रेरणास्थान बनवण्याचा उद्देश यामागे आहे. विजयादशमीसारख्या पवित्र दिवशी आयोजित होणारा हा मेळावा समाजाच्या ऐक्याचे प्रतीक ठरणार असून सामाजिक बांधिलकी आणि हक्कासाठीचा लढा अधिक बळकट करण्याचा निर्धार यामध्ये केला जाणार आहे. या ऐतिहासिक व प्रेरणादायी मेळाव्यात समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून आपली एकजूट व सामूहिक ताकद दाखवावी, असे आवाहन महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे नेते बलभीम तात्या पाटील यांनी केले आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.